इथं आमचं हॉटेल आहे, हॉटेल कुलस्वामिनी म्हणून. अं, गिरायकांना त्याचा त्रास होईल त्या कचऱ्याच्या वासामुळं ह्याच्यामुळं. आणि येता जाता आम्हाला इकडे मार्केटमध्ये वगैरे जावं लागतंय, तर येता जाता ते रोडवर कचरा, घाण पाणी, कोंबड्याचे हातपाय म्हणा अगर काय असेल ते रोज सगळं रोडवर टाकायले ते. आणि जनावर म्हणा मेलेले आतमध्ये नेऊन टाकणार, त्याचा काहीतरी योग्य ती विल्हेवाट लावना गेले तर त्याच्यामुळं शेती शेतीला काय आहे, शेती मिरची एक एकर गेली, त्याला सगळा रोग पडलाय.
तुझी शेती आहे शेजारी, शेतीला काय
ते कृषी सेवा केंद्रावाल्यांनी सांगितलंय ते त्याचं नीट होत नाही म्हणून वगैरे. असं सगळ्या जी बी शेतात काही बी लावायला आपण त्याचा त्रास येतच नाही, उगवूनच येत नाही व्यवस्थित. आणि प्लास्टिक वगैरे त्याचं सगळं पडतंय येऊन तिथंच वाऱ्यानं हे, तर ते काय ती योग्य ती विल्हेवाट लावावी सरकारने.
कचऱ्याला?
ह्या रोडवरील रस्ता अं, रस्त्यावर नाल्यावर म्हणजे ही आहे रोड आत्ताच केलाय, एक सहा महिने झाले रोड करून. आणि एक अं, घंटा गाडीची नगरपरिषद प्रशासन आहे, त्या प्रशासनाला वारंवार सगळ्यांनी तक्रारी देऊन येतील, हॉटेल असतील, दुकानदार असतील, यांना सतत त्रास होतोय. मंगल कार्यालय जवळपास आहे इथं, ही गॅरेजवाले इथं जवळपास आहे इथं, पण नगरपालिकेला सतत स- सगळ्यांनी अर्ज दिलेला आहे, पण तरीही नगरपालिकेचे दुर्लक्ष आहे नगरपालिकेचं.
गॅरेजवाले आहेत.
लवकरात लवकर ह्या रोडवरील कचरा कडेला टाकून नगरपालिकेने सहकार्य करावे. जर नाही केलं तर येत्या अं, काळामध्ये नगरपालिका आंदोलन होईल तीव्र तीव्रपणे.